हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8, 9, 10. परीक्षा जवळ येत आहेत, त्यामुळे आपण करत आहोत तयारी परीक्षेची. या सिरीजमध्ये काल आपण टेन्सला सुरुवात केली. तीन भागांमध्ये आपण संपूर्ण टेन्स अभ्यासणार आहोत. कालचा अतिशय भन्नाट असा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिला असेल, ज्यामध्ये मी तुम्हाला अनेक ट्रिक सहित एक जादू सांगितली होती. ती पाहिली नसेल तर जरूर पहा. त्यानंतर आज आपण पाहणार आहोत दुसरा टेन्स आणि याच्यामध्ये एक छानशी ट्रिक आपण अभ्यासणार आहोत, ती म्हणजे एक होता राजा. ओके स्टुडंट, तर पहा काय आहे ही ट्रिक. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण टेन्स शिकत असतो त्यावेळेस ती ही असते की आपल्याला ॲक्च्युअल नेमकं टेन्स कुठे वापरायचा हे आपल्याला समजलं पाहिजे. सो बऱ्याच विद्यार्थ्यांना टेन्स कुठे वापरायचा, कोणता टेन्स कुठे वापरायचा हेच समजत नाही. सो त्यासाठी मी तुम्हाला मजेशीर ट्रिक्स तर सांगणारच आहे, त्याचबरोबर आपण पाहणार आहोत संपूर्ण टेन्स हा कमीत कमी वेळेमध्ये, all types of past tense. तर पहा, सुरुवात आपण करूया टेन्स पासून. टेन्स म्हणजे नेमकं काय? तर टेन्स म्हणजे टाइम आणि ॲक्शन या दोन्हीचं एकत्रित कॉम्बिनेशन असतं. नुसतं टेन्स म्हणजे टाइम किंवा टेन्स म्हणजे काळ, ज्याला आपण मराठीत म्हणतो, त्यानुसार टाइम हा एकच शब्द अभिप्रेत नसतो. तर लक्षात घ्या, त्यामधल्या ॲक्शनला खूप महत्त्व असतं. वेळ तर महत्वाची असतेच. जशी की बघा, ती वेळ ही प्रेझेंट मधली असू शकते, ती वेळ पास्ट मधली असू शकते किंवा फ्युचर मधली. म्हणजे प्रेझेंट म्हणजे आत्ताची असू शकते, पास्ट म्हणजे मागची असू शकते, फ्युचर म्हणजे पुढची असू शकते. तशाच प्रकारे पहा, ॲक्शन. ॲक्शन नेमकं काय? ॲक्शन म्हणजे स्थिती, काम. आपण जे काम करत असतो ती कृती, ती कृतीची नेमकी स्थिती काय आहे, त्याच्यानुसार ॲक्शनची स्थिती सांगण्यासाठी कंटिन्युअस, परफेक्ट आणि परफेक्ट कंटिन्युअस असे हे तीन चार प्रकार पडत असतात, ज्यामध्ये सिम्पल हा एक प्रकार येतो. ओके, सो बघा, कंटिन्युअस म्हणजे तुमची ॲक्शन चालू असेल तर तो कंटिन्युअस असतो. तुमची ॲक्शन पूर्ण झाली असेल तर परफेक्ट टेन्स असतो. तुमची ॲक्शन थोडी पूर्ण झाली असेल आणि अजूनही चालू असेल तर आपण म्हणतो परफेक्ट कंटिन्युअस. त्यानुसार पास्टचे कसे प्रकार पडतील बघा, simple past, past continuous, past perfect आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअस असे पास्टचे एकूण चार प्रकार पडतात. आता यामध्ये तीन तर मी तुम्हाला सांगितले ॲक्शन कशा असतात. यात चालू असते ॲक्शन, यात पूर्ण असते आणि यामध्ये चालू आणि पूर्ण, थोडी पूर्ण झालेली असते आणि चालू असते. पण सिम्पल काय आहे? सो सिम्पलमध्ये ॲक्शन कशी असते? तर लक्षात घ्या स्टुडंट्स, सिम्पलमध्ये ॲक्शनची कोणती स्थिती आपण सांगू शकत नसतो, अनिश्चित अशा प्रकारची ॲक्शन असते त्यामध्ये, म्हणून याला सिम्पल असं नाव दिलेलं असतं. म्हणजे ती ॲक्शन चालू आहे का ती पूर्ण झालेली आहे का ती थोडी पूर्ण आहे आणि चालू आहे, असं काहीही समजत नसतं. ओके, सो या पद्धतीने हे चार प्रकार पडतात. त्यानंतर PAST TENSE किंवा कुठलाही टेन्स शिकत असताना आपल्याला वर्बचे फॉर्म लक्षात घेणं जरुरी असतं, जे आपण कालच्या भागातही पाहिले. V1, V2, V3 या प्रकारे हे तीन फॉर्म आहेत. त्यानंतर याचा चौथा जो फॉर्म होतो तो मेन रूट वर्ड जे असतो, रूट वर्डला ING लावायचं, हा होतो वर्बचा चौथा फॉर्म. ओके, तर वर्बचा पाचवा फॉर्म कोणता असतो? तर मेन वर्ब आणि त्याला एस किंवा ES जर लावलेला असेल तर तो असतो आपला वर्बचा पाचवा फॉर्म. सो अशा पद्धतीनं हे वर्बचे 1 2 3 4 5 असे पाच प्रकार असतात. सो आज आपण PAST TENSE पाहणार आहोत. आता ह्या PAST TENSE मध्ये आपण जो मेनली वर्बचा फॉर्म पाहणार आहोत किंवा जास्त करून आपल्याला जो फॉर्म लागत असतो तो आपल्याला या फॉर्मवर आपल्याला भर द्यायचा आहे. ओके, सो बाकीचे फॉर्म लागणार नाही आहेत का? तर लागणार असतात, परंतु हा आपल्याला विशेषत्वाने लक्षात ठेवायचा आहे कारण याचा वापर जास्त होतो. सो बघूया मग आता आपण की हे चार प्रकार कसे आहेत आणि ते कसे अभ्यासायचे आहेत, आणि मग आपण पाहणार आहोत की काय आहे ती ट्रिक, एक होता राजा. ओके, सो पहा स्टुडंट, पहिला प्रकार आहे सिम्पल PAST TENSE. सिम्पलला इंडेफिनिट असंही म्हटलं जातं. सो याचं स्ट्रक्चर काय असणार आहे? सब्जेक्ट तर प्रत्येक ठिकाणी असणारच आहे. यामध्ये मेनली आपल्याला घ्यायचं आहे V2 form. Okay, V2 plus object. So V2 form घ्यायचा आहे आणि निगेटिव्हसाठी आणि प्रश्नार्थक वाक्यांसाठी आपण वापरत असतो did. Did हा फॉर्म. ओके, सो बघूया आधी आपण की हे वाक्य नेमके कसे असतात, कसा ओळखायचा. मराठीमध्ये ज्या वेळेस आपण एखादा वाक्य विचारात घेत असतो आणि मग नंतर आपण ते इंग्रजीत बोलायचा प्रयत्न करत असतो, बरेचसे जे मराठी मीडियमचे विद्यार्थी आहेत किंवा लोक आहेत तर ते काय करतात, तर पहिले just they think in Marathi first, okay, and they after translate it in English. So नंतर ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करत असतात. सो पहिले त्यांची थिंकिंग असते मराठीमध्ये. सो मग मराठीत कसं वाक्य असेल तर पहा, मी खेळलो, तू खेळलास किंवा तू खेळला ला, आम्ही खेळलो, ते खेळले, तो खेळला, तो खेळला, ती खेळली. म्हणजे बघा, तुमच्या लक्षात येईल की व्हर्बचा शेवटचा शब्द हा लच्या बाराखडीतला असतो, लच्या बाराखडीतला. मग त्यावरून आपण लक्षात येऊ शकतो, मी खेळले, मी वाचले, मी बोलले, मी धावले, मी पळले, है ना, मी रडले. सो प्रत्येक ह्याच्यामध्ये येणार आहे ल, शेवटी येणार व्हर्बच्या, हा व्हर्ब आहे, मेन व्हर्ब आहे हा खेळणे, तर याच्या शेवटी येणार आहे ल. सो ल आलेला असेल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की तो तुमचा असणार आहे PAST TENSE. Okay, ठीक आहे. सो जसं की बघा, जी मी ट्रिक सांगत होते तुम्हाला की एक होता राजा, एक होता राजा, मग कसं, तर पहा कुठलाही PAST TENSE कसा ओळखायचा, विद्यार्थ्यांना टेन्सच ओळखायला येत नाही मुळात. स्ट्रक्चर पाठ करतात, सगळं हुकमपट्टी करतात, पण त्यांना टेन्सच समजत नाही की काय आहे आणि केव्हा कुठे कोणता वापरला पाहिजे. सो त्यासाठी ही ट्रिक लक्षात ठेवा की PAST TENSE केव्हा असतो. तर जसं की एक होता राजा, म्हणजे बघा कधीच गोष्टीमध्ये कुठल्याही वेगळा टेन्स वापरलेला नसतो. आपण नेहमी गोष्टी ज्या आहेत त्या PAST TENSE मध्ये सांगतो. एक होता राजा, एक होती राणी, या पद्धतीनं. एक होतं राज्य, त्या राज्यावर एक मोठा आणि खूप शूरवीर असा राजा राज्य करत होता. सो अशा पद्धतीनं सगळं होता, होती, होते या पद्धतीनं सांगत असतो. म्हणजेच PAST TENSE मधले जे वाक्य असतात ते या पद्धतीनं होता किंवा मागे ते होते या अर्थाचे असतात. ओके, सो आता PAST TENSE म्हटलं की ही ट्रिक आठवायची, एक होता राजा, मग तुम्हाला क्लिअरली कळेल, तुम्ही कंपेअर करू शकता की कोणता टेन्स असणार आहे. सो एक होता राजा म्हणजे PAST TENSE. So पहा मग आता कशा पद्धतीने हे वाक्य होतात, तर सिम्पली V2 form वापरावा लागतो. बघा आपण इथे मी खेळलो, तो खेळलो, माझं खेळणं संपलेलं आहे, मी खेळलो, तर आता खेळणं झालेलं आहे. आणि बघा लक्षात घ्या, परफेक्ट टेन्स मध्ये, प्रेझेंट परफेक्ट मध्ये पण खेळणं संपलेलं असतं, पण तिथे जर जास्त कालावधी झालेला असेल एखादी कृती संपून तर त्यावेळेस सिंपल पास्ट वापरत असतात, आणि कमी कालावधी झालेला असेल ऍक्शन संपून तर त्यावेळेस प्रेझेंट परफेक्ट वापरत असतात, कारण परफेक्ट म्हणजे पण पूर्ण. ओके, सो हा डिफरन्स आहे दोन्हीमध्ये, तो लक्षात ठेवा. सो मी खेळलो यासाठी आपण वापरत असतो व्हर्बचा सेकंड फॉर्म, बघा इथे वापरलाय तसा I played. Okay, त्यानंतर पहा इथे कुठेही जसं आपण सिंपल प्रेझेंटमध्ये पाहिलं की आपल्याला व्हर्बचे वेगवेगळे फॉर्म वापरावे लागतात, तसं आपल्याला पास्टमध्ये, सिंपल पास्टमध्ये कुठेही व्हर्बचा वेगळा फॉर्म वापरावा लागत नाही. सगळीकडे जर ईडी लागलेला असेल तर सगळीकडे ईडीच लागतं, जर सेकंड फॉर्म ईडी असेल तर. पण एस किंवा ES असा कुठलाही फॉर्म या टेन्समध्ये वापरत नसतात. त्यामुळे पहा सगळीकडे व्हर्बचे हेच फॉर्म दिसतील तुम्हाला, you played, we played, they played. They played म्हणजे ते खेळले, we played म्हणजे आम्ही खेळलो, आहे ना. He played म्हणजे तो खेळला, शी प्लेड म्हणजे ती खेळली, it played तो किंवा ती खेळले. या पद्धतीनं खेळलो या किंवा कुठलाही फॉर्म व्हर्बचा घेऊ शकता तुम्ही. प्लेच्या ऐवजी तुम्ही वर्क घ्या, ओके, किंवा गो घ्या, गो घेऊन पहा. गो घेतलं तर गोचे तीन फॉर्म जे असतात ते या पद्धतीने असतात. पहा, गो, वेंट आणि गॉन. सो गोचे जर वाक्य तुम्ही करायला गेलात तर तुम्हाला वाक्य सांगावं लागेल की मी गेलो, मी गेलो होतो. So I went, I went, you went, we went, they went, he went, she went, it went. तो सगळीकडे येईल वेंट फॉर्म, कारण हा आहे वर्बचा सेकंड फॉर्म. सो अशा पद्धतीनं इरेग्युलर फॉर्म जरी असतील तरी पण एकच वर्ब आपण वापरतो, इथे एस चा काहीही प्रश्न नसतो. नेक्स्ट आपण पाहणार आहोत कंटिन्युअस. तर कंटिन्यू म्हणजे काय, तर एखादी गोष्ट तुमची चालू आहे. रीड, माझा रीडिंग जर माझी चालू असेल तर आपण त्याला रीड नाही म्हणणार, आपण त्याला म्हणणार रीडिंग. I am reading. समजा मी तुम्हाला शिकवत असेल तर मी काय म्हणेल, माझं शिकवणं आता चालू आहे, I am teaching. Okay, तुम्ही समजा ऐकत आहात तर तुम्ही काय म्हणणार, we are listening, we are listening. आणि याच पद्धतीनं मग कसं वापरायचं असतं तर पहा, वॉज आणि वर हे दोन हेल्पिंग वर्ब येतात, दोन्हीपैकी एक, आणि त्यानंतर वर्बचा फोर्थ फॉर्म येतो. ओके, जसं की पहा, आता मी इथे काल तुम्ही ज्यांनी ज्यांनी कालचा टेन्स पाहिलेला आहे प्रेझेंट टेन्स, तर त्याच्यामध्ये आणि यामध्ये कम्पेअर करा स्टुडंट्स, मी तुम्हाला काय बदल आहे तो दाखवलेला आहे. सिम्पली एकच बदल आहे, सिम्पली एकच बदल आहे आणि तो म्हणजे हेल्पिंग वर्ब मध्ये. बघा इथे वॉज वर आलेलं दिसेल तुम्हाला, आणि काल जो आपण काळ पाहिला प्रेझेंट कंटिन्युअस त्याच्यामध्ये ॲम is R येत होतं इथे. ओके, सो एकच चेंज आहे, तो मी इथं वेगवेगळ्या कलरनी दाखवलेला आहे जिथं चेंज आहे. इथे मी ही आणि प्लेइंगच्या मध्ये वॉज लावले. पहा सगळीकडे प्लेइंग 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 आहे, सब्जेक्ट फक्त चेंज आहे आणि जे हेल्पिंग वर्ब आहेत तर ते कालच्या ह्याच्यात ॲम is R होते, आज वॉज वर आहे. म्हणजे प्रेझेंटमध्ये ॲम is R येतो आणि पास्टमध्ये वॉज वर येतो, एवढाच फरक आहे, लक्षात घ्या. बाकी सब्जेक्ट सेम आणि वर्ब जो आहे तो पण सेमच आहे, फक्त हा वॉज आणि वर बदलायचा आहे. इथे ॲम is R लिहिलं की हा प्रेझेंट कंटिन्युअस होईल, इथे वॉज वर लिहिलं की हा पास्ट कंटिन्युअस होईल, एवढाच फरक आहे स्टुडंट, बाकी काहीच नाही. ओके, सो लिहित असताना समोर समोर ठेवा एक एक प्रकार, तुमच्या लक्षात येईल. या पद्धतीनं कंपेअर करून मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे हे तीन भाग झाल्याच्या नंतर. पण कालचा ज्यांनी भाग पाहिलेला नसेल त्यांनी तो जरूर पहा, कारण कालचा भाग अत्यंत खरंच चमत्कारिक होता आणि जादुई अशा ट्रिक्स होत्या त्याच्यामध्ये. आणि ज्या जर तुम्ही त्या जर अभ्यासल्या तुम्ही तर तुम्हाला कधीच कधीच टेन्स तुमचा चुकणार नाही. केवळ प्रेझेंट नाही तर प्रेझेंटही चुकणार नाही, पास्टही चुकणार नाही, फ्युचरही चुकणार नाही. एवढी जादू आहे त्या कालच्या भागामध्ये. सो कालचा प्रेझेंट टेन्सचा भाग नक्की तुम्ही पाहायचा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. नेक्स्ट पहा आपण पास्ट परफेक्ट. आता पास्ट परफेक्टमध्ये काय, तर पास्टमध्ये म्हणजे मागच्या काळामध्ये जर एखादी गोष्ट माझी पूर्ण झाली होती, असं मला सांगायचं असेल तर त्यावेळेस अशा प्रकारचे वाक्य आपण सांगतो की मी खेळलो होतो. म्हणजे सपोज मी काल खेळलो होतो, I had played yesterday. मी कालच खेळले होते, म्हणजे माझं काल हे खेळून झालेलं आहे, मी काल खेळले होते. So I had played yesterday असं आपण वाक्य म्हणतो. म्हणजे एखादी घटना भूतकाळामध्ये, मागच्या काळामध्ये जर संपली असेल तर अशा वेळेस आपण हे वाक्य वापरतो. तिथे मग काय स्ट्रक्चर असतं, तर सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्यानंतर हॅड आणि हॅडच्या पुढे ऑब्व्हियसली वर्बचा थर्ड फॉर्म. लक्षात ठेवा, टू हॅवच्या वर्बच्या पुढे नेहमी वर्बचा थर्ड फॉर्म येत असतो. क्लिअर? ओके. सो अशा पद्धतीने आपण इथं वर्बचा थर्ड फॉर्म घेतलेला आहे. कदाचित काही जणांना कन्फ्युजन होईल, कारण ईडी लागून सेकंड फॉर्म आहे आणि ईडी लागूनच थर्ड फॉर्म आहे. मग आपण कोणता घेतलेला आहे कसं समजायचं, असा कदाचित प्रश्न पडेल. सो आपण ईडी आणि ईडी लागूनच दोन्ही फॉर्म असतात, परंतु टू हॅवच्या रूपाच्या नंतर वर्बचा थर्ड फॉर्म असतो. ओके, सो त्यामुळे आपण इथे जो घेतलेला आहे ईडी लावलेला फॉर्म हा थर्डच आहे, कारण याच्या आधी टू हॅवचं रूप आहे. ओके, सो नेक्स्ट पाहूया आपण. आता याच्यामध्ये आपण अर्थ बघू लागलो होतो की एखादी ऍक्शन पास्टमध्ये पूर्ण झाली असेल तर आपण हा टेन्स वापरतो. जसं की माझं खेळणं झालेलं होतं, मग त्यांचं खेळणं झालेलं होतं, ते काल खेळले होते. So they had played yesterday, ते काल खेळले होते. ओके, त्यांनी काल अभ्यास केला होता. So they had studied yesterday, त्यांनी काल अभ्यास केला होता, म्हणजे त्यांचा काल अभ्यास करून झाला होता या वेळेला. They had studied yesterday. Okay, so या पद्धतीनं आपण हे वाक्य वापरू शकतो. सो इथे येईल बघा, तो खेळला होता. Sorry for mistake. So next पाहूया आपण पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. काय असतो हा? तर परफेक्ट म्हणजे पूर्ण आणि कंटिन्यू म्हणजे चालू. सो तुमच्या लक्षात येईल की ह्याच्यामध्ये ऍक्शन पूर्ण पण असते आणि ती चालू पण असते. म्हणजे थोडी ऍक्शन संपलेली असते म्हणून तिला पूर्ण म्हणायचं, आणि अजूनही ती ऍक्शन चालू असते म्हणून त्याला कंटिन्युअस म्हणायचं. ओके, सो याचा अर्थ असा की जेव्हा एखादी ऍक्शन आपल्याला सांगायचं आहे की माझी थोडी संपली आहे पण माझे अजून चालू आहे. सपोज तुम्ही एखादं लेटर लिहित आहात, तुम्ही लेटरमध्ये लिहित आहात की माझा अभ्यास चालू आहे, परीक्षा आहे उद्या, तुम्ही सांगत आहात की मी सकाळपासून अभ्यास करत आलेलो होतो, मी काल परीक्षा होती माझी आणि मी काल सकाळपासून अभ्यास करत आलेलो होतो. सो काय म्हणाल? I had been studying since morning yesterday.
काल मी सकाळपासून अभ्यास करत आलेलो होतो. याचा अर्थ मी काल सकाळपासून संध्याकाळपर्यंत अभ्यास करत होतो. याचा अर्थ थोडा संपला होता आणि थोडा अजूनही माझा चालूच होता, म्हणून मी अभ्यास करत होतो. सो या पद्धतीनं एखादी ॲक्शन थोडी संपली असेल आणि ती अजूनही चालू असेल तर त्यावेळेस आपण हा काळ वापरत असतो. पण हा पास्टमधला आहे, म्हणजे कालची ॲक्शन माझी अशी होती, मला हे सांगायचं असेल. सो जसं की मी खेळत आलेला होतो, म्हणजे कदाचित मी काल यावेळेस खेळत आलेला होतो, म्हणजे माझं काल यावेळेस खेळणं चालू होतं आणि थोडंसं झालं होतं, म्हणजे तासभर मी खेळलो असेल आणि अजूनही माझं यावेळेस खेळणं चालूच होतं काल. सो मी काय म्हणेल, I had been playing yesterday, है ना. I had been playing yesterday, I had been playing yesterday. मी काल यावेळेस खेळत आलेलो होतो. याचा अर्थच माझं कालचं खेळणं थोडं संपलं होतं आणि थोडंसं यावेळेस चालू होतं असं आपल्याला सांगायचं असेल. सो त्याच पद्धतीनं मग सब्जेक्ट चेंज असेल की तू खेळत आलेला होतास तर you had been playing. Clear? इथे आपण सिन्स आणि फॉर हे दोन शब्द वापरत असतो, जे की मी इथं बोर्डवर दाखवले नाहीत, परंतु मी आत्ता वाक्य सांगताना सांगितलं, जसं की I had been playing since morning. Since morning, सकाळपासून, हे एखाद्या फिक्स पॉईंटपासून आपल्याला सांगायचं असेल, एका पॉईंटपासून मी सुरुवात केली होती, मी सकाळपासून सुरुवात केली होती. सो त्यावेळेस आपण सिन्स वापरत असतो. आणि एखादा पर्टिक्युलर किती वेळ झालाय, किती किती वेळ झालाय, म्हणजे आपल्याला फिक्स्ड टाइम पिरियड सांगायचा असेल, फिक्स्ड टाइम पिरियड, तर फिक्स्ड टाइम पिरियडसाठी आपण फॉर वापरत असतो. Again one trick, okay, fixed time period, fixed for for, F for F, F for F, असं लक्षात ठेवा. खूप जणांना कन्फ्युजन होतो हा शब्द, फॉर कुठे वापरावा आणि सिन्स कुठे वापरावा. So fixed for, fixed time for, F F F F, he trick लक्षात ठेवा इथे. म्हणजे एफ साठी एफ, म्हणजे फॉर कुठे येतं, फिक्ससाठी येतं, म्हणजे फिक्स टाइम पिरियड कसा, सपोज मी अर्धा तास खेळले, अर्धा तास खेळत होते मला असं सांगायचंय. सो मी काय म्हणेल, I had been playing for half an hour, half an hour. Okay, so मी अर्धा तास खेळत होते, अर्ध्या तासापासून मी खेळत आले होते, म्हणजे कदाचित 15 मिनिटं खेळणं झालं असेल आणि पुन्हा माझं खेळणं चालू असेल, असं मी अर्ध्या तासापासून खेळत आलेली होते. सो आपण वापरला फॉर, फॉर कारण अर्धाच तास खेळलेलो होतो आम्ही, अर्धाच तास, मला अर्धा तास फिक्स टाइम पिरियड सांगायचा आहे म्हणून मी फॉर वापरेल. Okay students, clear? So पहा, अशा पद्धतीनं जर आपल्याला पाहायचं असेल की कसं बरं आठवू, कसं आणि कुठे वापरतात हा टेन्स, तर लक्षात ठेवायचं आहे एक होता राजा, म्हणजे एखादी गोष्ट भूतकाळातली असेल, म्हणजेच एक होता राजासारखे वाक्य लिहायचे असतील तेव्हा तुम्ही वापरू शकता हा PAST TENSE.
सो मी आशा करते की तुम्हाला कालचा तर व्हिडिओ खूप जणांना आवडला, मला लाईक्स आले, कमेंट्स आले, सर्व काही गोष्टी झाल्याच, परंतु आजचाही व्हिडिओ तेवढाच तुम्हाला आवडणार आहे. अनेक अनेक प्रकारच्या ट्रिक्स आपण घेऊन येतो, म्हणून अशा या ट्रिकी चॅनलला जरूर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि याच्या पुढचा भविष्यकाळाचा जो आपला फ्युचर टेन्सचा व्हिडिओ आहे, जो पार्ट थर्ड आहे, तोही जरूर पहा. अशाच वेगवेगळ्या ट्रिक्ससह आपण पुन्हा भेटणार आहोत. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. Thank you so much for watching. Thank you, thank you students.